दिल्लीच्या तख्तावर छत्रपती शाहू महाराजांना पाठवा असा संदेश आज गडहिंग्लजमध्ये विराट सभेमध्ये आज भास्कर जाधव यांनी दिलेला आहे. भास्कर जाधव आहेत आपल्यासोबत. गडहिंग्लजची सभा पाहिली, आज योगायोगाने गडहिंग्लजसह कोल्हापूरमध्ये देखील मोदींची सभा होती. काय वाटते मोदींच्या सभेमुळं या निवडणुकीमध्ये किंवा लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये रंगत येईल?
आजची देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदींची सभा ही मी मोबाईलवर बघितली, ऐकली. नरेंद्र मोदींचं पूर्णपणे अवसान गळालेलं आहे. नरेंद्र मोदी बोलताना अवसा उसनं अवसान आणून बोलत होते. नरेंद्र मोदींना कळून चुकलेलं आहे की आपण चारशे पार म्हणतोय, परंतु आपण आता दोनशे पार देखील करू शकत नाही. हे नरेंद्र मोदींच्या सभेतून आणि त्यांच्या वक्तव्यातून मला जाणवलं. आणि त्याचबरोबर ही अतिविराट सभा ही बोलून गेलेली आहे की नरेंद्र मोदींना दोनशे चारशे पार तर सोडा, उद्धव बाळासाहेब ठाकरे सांग यांनी सांगितलं आहे की आता ह्यांना तडीपार करायचं आणि म्हणून ती ही जनता त्यांना तडीपार केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही कसं काय लावू शकता? हे जर आमच्या जर दुसऱ्या कुठल्या एखाद्या उमेदवारांना जर हे अशा पद्धतीचे बॅनर्स लावले, फलक लावले, बोर्ड लावले, जाहिरात लावली, निशाणी लावली, अधिकारी कारवाई नाही करणार? कारवाई करणार ना. मग अधि अधिकाऱ्यांना अधिकारी सामान्य माणसावर वेगळा नियम लावतात, विरोधी पक्षावर वेगळा नियम लावतात आणि सत्ताधारी पक्षाला वेगळा नियम लावतात का? आणि म्हणून कारवाई सरसकट व्हायला पाहिजे. एक असा पोल शिल्लक राहिलेला नाही की ज्याच्यावर कटआउट नाहीत. ही कुठली आचारसंहिता? काही करायची ती करावी.
सुप्रीमचा निर्णय येऊन देखील तुम्ही अजून देखील ई व्ही एम बाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करताय.
मी काय अख्खा जग म्हणतंय, कशाच्या आधारे? दोनशे जागांवर निवडणूकच झाली नाही तर दोनशे आमचे निवडून येतील पहिल्या दोन टप्प्यातले, कशाच्या आधारावर पंतप्रधान म्हणतात? अशाच पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या वक्तव्यातून आमच्या मनातला संशय बळावतो.
महाराष्ट्र राज्यभर आपण या प्रचाराच्या निमित्ताने फिरताय, कसा सपोर्ट मिळतो इंडिया आघाडीला?
अठ्ठेचाळीसपैकी पस्तीस जागा या इंडिया आघाडीच्या आघाडीच्या निवडून येतील. जे म्हणत होते ना पंचेचाळीस पंचेचाळीस, ते चार अधिक पाच
इतके दिवस आपण पाहिले की न्यायालयीन न्यायालयीन लढाई आपण पाहिली, आता लोकांच्या न्यायालयामध्ये आपण न्याय मागतोय किंवा दाद मागतोय. काय वाटते लोक आपल्याला न्याय देतील?
दिलाच, लोकांनी न्याय दिलेलाच आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांचा पक्ष, उद्धव साहेबांचा पक्ष हा जो भाजपाने फोडला, ज्या पद्धतीने ते पक्ष संपवले, भाजपा या देशामध्ये छोटे मोठे पक्षच ठेवायचा नाही अशा वल्गना करतोय. आज त्यांनी राज ठाकरेंना पण आपल्याबरोबर घेतलं. याबद्दल शेवटी जनतेच्या मनामध्ये प्रचंड चीड आहे. शेवटी नेते त्यांनी घेतलेत, पण त्या नेत्यांना नेते बनवणारी जनता ही जेव्हा पेटून उठते त्यावेळेला नेते एकाएकी पडतात. एकाएकी पडलेले नेते भाजपाबरोबर आहेत, पण त्यांना नेते बनवणारी जनता आमच्याबरोबर आहे.
साहेब, गद्दारीचा विषय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेचा ठरतोय. प्रत्येक ठिकाणी सभेच्या दरम्यान हे मुद्दे उपस्थित केले जातात.
शेवटी गद्दारी गद्दारी आहे. शेवटी जर पाप कुणी केलं असेल तर ते पाप पुन्हा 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 वरती डोकं काढल्याशिवाय राहत नसतं. तशाच पद्धतीनं केलेली गद्दारी ही पुन्हा पुन्हा उफाळून येणं हे नैसर्गिक आहे. धन्यवाद.
फेकून नाव टाकल्याबरोबर पहिलं कोणाचं नाव असेल तर आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नाव फेकून टाकल्याबरोबर. आणि आज ते तुमच्या कोल्हापुरात येऊन एक चांगल्या प्रकारची फेकाफेक करून गेले. त्यांनी काय सांगितलं? अधिकृत आहे ते की म्हणाले पहिल्या दोन टप्प्यातल्या निवडणुका झालेल्या आहेत आणि त्या दोन टप्प्यातल्या झालेल्या निवडणुकीमध्ये हमने यूं ही दो सौ पार किया है, यूं ही भाई बहनों, यूं ही पार किया है. अरे फेकाफेकी फेकाफेकी म्हणजे किती? दोन टप्प्यातल्या निवडणुका झाल्या मित्रांनो. मी लगेच त्या माझ्या तरुण मित्रांना सांगितलं बाबा पहिल्या टप्प्यातल्या निवडणुका झाल्या त्या एकशे दोन जागेवरच्या मला माहिती आहे, दुसऱ्या टप्प्यात माझी खात्री नाही. त्यांनी लगेच मोबाईलमध्ये गेला, कारण त्याला फेकून सांगितलं होता. दुसऱ्या वेळेला फार सांगायची गरज नाही, पुन्हा तो फेकून गेला. तिथं वस्तुस्थिती समोर आली की दुसऱ्या टप्प्यामध्ये निवडणुका होणार होत्या एकोणनव्वद जागांवर. पण दुर्दैवानं मध्य प्रदेशमध्ये बसपाचा एक बैसुनाथ मतदारसंघामधला एक अधिकृत उमेदवार वारला, स्वर्गवासी झाला आणि ज्यावेळेला अधिकृत पक्षाचा उमेदवार स्वर्गवासी होतो त्यावेळेला तुमची निवडणूक महाराज पुढे जाते, या पद्धतीने ती निवडणूक पुढे गेली. म्हणजे पहिल्या एकशे दोन आणि नंतर एकोणनव्वद मध्ये एक कमी झाली, राहिलं किती? अठ्ठ्याऐंशी. बरोबर आहे ना? आता एकशे दोन आणि अठ्ठ्याऐंशी अशी एकशे दोन नव्वद जागांवर निवडणुका झाली आणि देशाचे पंतप्रधान सांगतात युंही दो सौ पार कर दिया. काय खपाड्या माणूस हो. म्हणजे या देशातल्या लोकांना दोन हजार चौदा साली या माणसाला अशा थापा मारून उल्लू बनवलं. हा असा माणूस त्याच अहंकारामध्ये, त्याच वृत्तीमध्ये आणि त्याच घमेंडीमध्ये वावरतोय की दोन हजार चौदा साली आम्ही देशातल्या जनतेला उल्लू बनवला, विश्वासघात केला, फसवला, थापा मारल्या, त्या थापाला हा देश बळी पडला. आज सुद्धा हा देश पुन्हा बळी पडेल. पडणार आहात तुम्ही? बळी पडणार आहात का? काय समजतात त्या देशाचा पंतप्रधान? या देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली, काना कोपऱ्यातला माणूस हा सुशिक्षित झालाय. आजही तुम्हाला तुमचं गणित कच्चं आहे, त्याला दुसरा कोण काय करेल?
दोनशे म्हणाले येऊन झालं. तुम्हाला मी आत्ता सांगतो, माझ्याकडे विदर्भाची जबाबदारी आहे. विदर्भामध्ये दहा जागांवरच्या निवडणुका झाल्या. पहिल्या टप्प्यात पाच महाराष्ट्रामध्ये झाल्या, त्या पूर्व विदर्भातल्या झाल्या आणि नंतरच्या झाल्या. मी जाहीरपणे तुम्हाला सांगतो, नितीन गडकरी तिथे रत्नागिरी आपल्या नागपूरमधून निवडणूक लढतायत. काय म्हणत होते नितीन गडकरी? आठवा त्यांनी भाषण. मी म्हणाले, निवडणुकीला कधीही कोणाला विनंती करायला जाणार नाही, कोणा मी माझी पोस्टर लावणार नाही, मी माझी बॅनर लावणार नाही, मी कोणाला हंगी हंगी करणार नाही. मला पाहिजे तर निवडून द्या. मी नागपूरला फिरत होतो, नरेंद्र मोदी आमचे नितीन गडकरी हे मला नागपूरच्या गल्ली बोळात फिरताना भेटले. सगळं कुटुंब फिरत होतं, नमस्कार करत होतं. ज्यांना असं वाटत होतं की आम्ही कोणाकडे मत मागणार नाही, त्यांना शेवटी लोकांच्या दारोदार फिरावं लागलं. कारण शेवटी जनता हा जनार्दन आहे. काय म्हणत आहे देशाचे पंतप्रधान? त्या राजस्थानमध्ये भाषण केलं यांनी, भाषण केलं, गेल्या वर्षी भाषण केलं, मैं न खाऊंगा न किसी को खाने दूंगा. बोलले की नाही बोलले? काय नाही, आमची म्हातारी कोतारी माणसं म्हणायला लागली, जरा बरं आहे, न खाता गुळगुळीत होत चाललाय. न खाऊंगा न खाने दूंगा. काय चाललंय, काय चाललंय काय? शिवसेनेचे चाळीस आमदार हे खाल्ल्या पिल्ल्याशिवाय तिकडे गेले, खाल्ल्या पिल्ल्याशिवाय गेले का? अरे पन्नास खोकं विसरलेत का? नाही ना, ते विसरले नाही. काय म्हणाले देशाचे पंतप्रधान राजस्थानमध्ये? त्यांनी सांगितलं, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी म्हणजे पवार साहेबांची पार्टी ही नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी नाही, तर ती natural corrupt party, natural corrupt party. कोण म्हणतं? देशाचे पंतप्रधान. आणि अठ्ठेचाळीस होऊन होत नाही त्यावेळेला त्यांचे आमदार फोडतात आणि ज्यांच्याबद्दल सत्तर हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला म्हणून सांगतात आणि त्यांनाच मंत्रिमंडळामध्ये घेतात, त्यांनाच मंत्रिमंडळामध्ये घेतात. हे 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 देशाचे पंतप्रधान. हा भारतीय जनता पार्टी एक तर सामाजिक गोष्टी करणारा पक्ष, सभ्यतेच्या गोष्टी करणारा पक्ष, सकाळ संध्याकाळ दुसऱ्यावर आरोप करणारा पक्ष आणि आरोप करून त्याच लोकांना आपल्या पक्षामध्ये घेणारा हा पक्ष, हा पक्ष पुन्हा सत्तेवर यावा असं तुम्हाला वाटतंय? हा पक्ष पुन्हा सत्तेवर येता कामा नये. हा पक्ष अजिबात सत्तेवर येता कामा नये. वाटेल ते बोलायचं, वाटेल ते सांगायचं, एका बाजूला सांगायचं सबका साथ सबका विकास और सबका विश्वास. आणि भाषण करताना मात्र ह्या धर्माबद्दल, त्या धर्माबद्दल, त्या जातीबद्दल, त्या पक्षाबद्दल सकाळ संध्याकाळ बोलायचं. देशाला स्वातंत्र्य मिळेल आज शहात्तर वर्ष होऊन गेली. देशाचे पंतप्रधान या देशाच्या सत्तेवर आले त्यावेळेला गांधी घराण्यावर, नेहरू घराण्यावर टीका टिप्पणी आरोप करून ते या देशामध्ये सत्तेवर आले. पण आज दहा वर्ष उलटून गेले, प्रत्येक वेळी कुठल्याही भाषणाला, मग ते पार्लमेंटमध्ये असेल, ते लाल किल्ल्यावरती असेल, ते परदेशात असेल, नाहीतर देशाच्या कानाकोपऱ्यातलं कुठलंही भाषण करून बघा, गांधी नेहरूच्या नेहरू घराण्याशिवाय टीकेशिवाय देशाचे पंतप्रधान काही बोलतच नाही. सत्ता मिळवण्याकरता तुम्ही टीका केली ठीक आहे, पण आज सत्ता मिळाल्यानंतर वास्तविक तुम्ही केलेली कामं सांगून लोकांना जिंकायला पाहिजे होतं, लोकांची मनं जिंकायला हवी होती, पण आजही तुम्ही गांधी नेहरू घराण्याबद्दल फक्त फक्त आणि फक्त टीका करता, फक्त टीका करता. आणि म्हणून या देशामध्ये आज विरोधी पक्ष, आणि यांना विरोधी पक्ष नको, यांना मीडियाशी चर्चा करायला नको, यांना कोणी प्रश्न विचारायला नको, यांना काही करायला नको. हम करो सो कायदा, आम्ही म्हणू ते. आज संविधान अडचणीत आहे, संविधान अडचणीत आहे, लोकशाही अडचणीत आहे, घटना अडचणीत आहे. स्वायत्त सगळी पदं जी स्वायत्त संस्था आहे त्या स्वायत्त संस्था सगळ्या संपवण्याचं काम सुरू करतायत. म्हणजे काय करतायत? काही घटनात्मक पद आहेत. घटनात्मक पद म्हणजे कुठल्याही राज्यकर्त्यांना निर्माण केलेली पदं वेगळी, आणि ज्या वेळेला ह्या देशामध्ये घटना लिहिली गेली त्या घटनेमध्ये तरतूद असलेली काही पदं की ज्या पदामध्ये सुप्रीम कोर्ट असेल, ज्याच्यामध्ये राष्ट्रपती असतील, ज्याच्यामध्ये पार्लमेंटचे अध्यक्ष असतील, ज्याच्यामध्ये पंतप्रधान असतील, ज्याच्यामध्ये हायकोर्ट असेल, ज्याच्यामध्ये निवडणूक आयोग असेल, ज्याच्यामध्ये सीबीआय असेल, ज्याच्यामध्ये ईडी असेल, ज्याच्यामध्ये एनआय असेल किंवा ज्याच्यामध्ये विधानसभेचे अध्यक्ष सुद्धा असतील. काय दिला विधानसभेच्या अध्यक्षांनी निर्णय? काय दिला निर्णय? शिवसेनेचे चाळीस आमदार फोडताना निर्णय दिला. आजपर्यंत या देशामध्ये अनेक पक्ष फुटले, पण पक्ष फुटल्यानंतर फुटलेल्या गद्दार गटाला कधीही मूळ पक्षाचं नाव किंवा मूळ पक्षाची निशाणी देण्याचं काम यापूर्वी कुणी कधी केलं नव्हतं, यापूर्वी कधी केलं नव्हतं. आणि म्हणून ही सगळी स्वायत्त पदं आज नुसती नरेंद्र मोदींच्या भारतीय जनता पार्टीच्या हातातली बाहुली झालेली आहे. ते म्हणतात ते निर्णय आज दोनशे जागांवर निवडणूकच झाली नाही तर देशाचे पंतप्रधान दोनशे जागा आमच्या निवडून आल्या म्हणून कुठल्या आधारावर सांगतात. याचा अर्थ या देशाला अजूनही ईव्हीएमचा धोका कायम आहे, या देशाला अजूनही ईव्हीएमचा धोका कायम आहे. आणि म्हणून तुम्हाला आम्हाला सर्वांना जागरूक राहायला पाहिजे, आपल्या सर्वांना सावध राहायला पाहिजे. आणि सावध राहून यांनी कितीही ईव्हीएम मध्ये घोटाळा केला, घोटाळा काय करून ठेवला तर थोडक्यात मी सांगतो. माझा अंदाज चुकावा अशी माझी इच्छा आहे. मतदान केंद्रावर किमान पंधराशे लोकांचं एक मतदान केंद्र असतं. जर एखाद्या मतदान केंद्रावर हजार मतं पडणार असतील तर पहिल्या पाचशे मध्ये काही गडबड नाही, पण दुसऱ्या पुढच्या पाचशेच्या नंतर दहा ते पंधरा टक्के मतांमध्ये हेराफेरी होते आणि प्रत्येक मतदान केंद्रावर पन्नास साठ सत्तर मतं ही त्यांच्या नावावर गेली की आपोआपच आपण सगळी निर्माण केलेली ताकद, ती ताकद याला एक प्रकारचा खड्डा पडतो, याला एक प्रकारचा खड्डा पडतो. आणि म्हणून जास्तीत जास्त मतदान बाहेर काढा आणि जास्तीत जास्त जे जेवढं मतदान निघेल ते मतदान महाराजांच्या नावासमोर असलेला हात या हात निशाणीच्या समोर बटन दाबून यांच्या ईव्हीएमचा सुद्धा खतमा करा.
आपल्याला मोदी हवे, आपल्याला शाहू महाराजांची गादी हवे, तिचं रक्षण करायचं आहे, लक्षात ठेवा. आपल्याला त्या गादीचं रक्षण करायचं आहे. आणि म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला एवढंच सांगतो की ज्या विदर्भामधून मी सांगत होतो की नितीन गडकरींना घरोघरात जाऊन त्या ठिकाणी विनंती करावी लागली. दहा बॅनरवरती निवडणूक झाले, दहा. मी आज तुम्हाला भाकीत सांगतो, आज त्या दहा पैकी कदाचित काटावर पाच झाले तर नितीन गडकरी पास होतील, नपेक्षा उरलेले नऊच्या नऊ इंडिया विकास आघाडीचेच लोक निवडून येतील, लक्षात ठेवा. इंडिया आघाडीच्या लोक निवडून येतील. मी महाराष्ट्रात जाऊन प्रचार करू आलो, मी जाणार सुप्रियाताईंच्याकडे, मी रायगडमध्ये संपूर्ण फिरलो, मी रत्नागिरीमध्ये फिरतोय. माझ्या कोकणाची तुम्ही काळजी करू नका. होळी किती मोठ्या डरकाळ्या फुगल्या, फुगली बेटी काय डोंगर होतो का बैल होतो, काय होतं काय, काही होत नाही. आणि आम्ही तर कोकणातली माणसं, आज संजय पवारांसारखी इतर अनेक माझे सहकारी आहेत, आम्ही कोकणातली माणसं, आमचं आणि शिवसेनेचं अतूट नातं, अतूट नातं, शिवसेना प्रमुखांचं आणि कोकणी माणसाचं अतूट नातं, अतूट नातं. शिवसेना प्रमुखांचे कोकणावर अनंत उपकार आहे. महाराष्ट्राचे तीन मुख्यमंत्री झाले शिवसेनेच्या कारकिर्दीमध्ये, ते उद्धव साहेबांसकट सगळे कोकणातले आहेत. मनोहर जोशी कैलासवासी विधान लोकसभेचे अध्यक्ष झाले, सोनिया गांधींनी पुढाकार घेतला, ते सुद्धा माझ्या कोकणातले आहेत. अनेक महापौर मुंबईसारख्या महानगरपालिकेमध्ये कोकणामध्ये झाले, त्याचबरोबर अनेकांनी कोकणातल्या या शिवसेनेकरता बलिदान सुद्धा दिलं. आमदार रमेश मोरेंचा खून झाला, ते सुद्धा कोकणातले. आमदार विठ्ठल चव्हाणांचा खून झाला, ते सुद्धा कोकणातले. मनोहर सुर्वेंचा खून झाला, ते सुद्धा कोकणातले. विनायक वाबळेंचा खून झाला, ते सुद्धा कोकणातले. आणि सुरेश हळदणकर म्हणजे तुमचे नव्हे, तो सुद्धा कोकणात. कोकणाकरता आम्ही लोकांनी रक्त सांडलेलं आहे. आज आमच्या मनामध्ये वेदना आहे, वेदना आहे की एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेनेला जन्म दिला हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी. आज हे नाराज, हे नालायक एका बाजूला बाळासाहेबांच्या पुतळ्याला वाटेल ते बोलतायत आणि लाजा वाटत नाही की आपल्या बॅनरवर, प्रचाराच्या बॅनरवर बाळासाहेबांचा फोटो लावताय, लावतायत ना? अरे लाजा वाटलं पाहिजे तुम्हाला. काय सांगा मला भाजपवाले उद्धव ठाकरेंना की मोदींचा फोटो लावून तुम्ही आमची मतं घेतली आणि आता तुम्ही आम्हाला सोडून दिला. मोदींची फोटो, मोदींचे फोटो आठवा जरा, दोन हजार चौदा सालापर्यंत मोदी कोण होते? दोन हजार चौदा सालापर्यंत मोदींचा एकही शिवसेनेच्या बॅनरवर फोटो नाही, एकही. दोन हजार चौदाला ते देशाचे पंतप्रधान झाले म्हणून लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोदींचा फोटो लागला, मोदींचा फोटो लागला. पण दोन हजार चौदाची जवळ विधान लोकसभा काढून घेतली आणि विधानसभा आल्यानंतर यांनी शिवसेनेचा विश्वासघात केला.
विश्वासघात केला शिवसेनेला, अर्ध्या वाटेवर सोडलं. एकट्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक लढवली. आमचे त्रेसष्ट आमदार निवडून आले. किती? त्रेसष्ट. आणि पुन्हा लोकसभेला अमित शहा उद्धव साहेबांच्या घरी गेले. उद्धव साहेबांच्या घरी गेल्यानंतर गयावया करून पुन्हा त्यांनी युती करायला लावली. लोकसभेच्या युतीमध्ये त्यांनी पुन्हा तो आमचा उपयोग करून घेतला आणि एकट्या उद्धव साहेबांनी त्रेसष्ट आमदार निवडून आणले होते. यांच्याबरोबर युती केल्यावर नरेंद्र मोदींचा फोटो लावल्यावर आमचे फक्त छप्पन्न आमदार निवडून आले. यांचा फोटो लावल्याबरोबर या महाराष्ट्राला नरेंद्र मोदींचा फोटो कदापि मान्य नाही. आणि म्हणून बाळासाहेबांचा फोटो लावून मतं मागता. आम्ही आमच्या बॅनरवर नरेंद्र मोदींचा फोटो लावलेला नाही, कारण आम्हाला माहित आहे त्यांच्या फोटोची गरज नाही. आम्हाला बाळासाहेबांच्या फोटोवरच आम्हाला आमची मतं मिळणार आहे. आणि निर्लज्जासारखे निर्लज्जासारखे या भाजपवाल्यांसारखे खोटारडे लबाड माणसं शोधून सापडणार नाही. यांच्यासारखी लबाड माणसं शोधून सापडणार नाही. दुपारी पण सांगितलं, तुमच्या इथे आमदार हसन मुश्रीफांबद्दल बोललो, पण आता इथे मला बोलायला वेळ पण नाही, मी बोलू पण इच्छित नाही. खरं खरं हा अरे सगळे म्हणतात बोला बोला, पण आपल्या राज्याचा माझ्यावर नाही बोला, मी बोलतो. आणि म्हणून या ठिकाणी फोटो बाळासाहेबांचा लावला. इथं देशामध्ये उद्या बदल घडणार आहे आणि बदल घडत असताना आपल्या कोल्हापूरचा सन्मान, आपल्या कोल्हापूरचा स्वाभिमान या व्यासपीठावर बसलाय, तो दिल्लीच्या तख्तावर जाऊन बसला पाहिजे, तिथं सभागृहामध्ये बसला पाहिजे. हे सांगण्याकरता म्हणून या ठिकाणी पुन्हा पुन्हा इथं आलोय. मित्रांनो, आता राजगावला मी बोलत असताना अनेक विषय मांडले. मी मणिपूरची घटना सांगितली, मी त्या ठिकाणी श्रावण बाळाची घटना सांगितली, मी त्या ठिकाणी या चोरांचे अनेक किस्से सांगितले. हे किस्से सांगत असताना तुम्हाला देखील एवढंच सांगतो की इतक्या मोठ्या संख्येने या सभा होत आहेत हे बघून मला आश्चर्य वाटतं. मगापासून आमचे संग्राम देसाई मला सारखे आठवण करतात. दोन हजार चौदा सालच्या त्या उमेदवाराला मी प्रचाराला आलो होतो, मी आल्यामुळे तो माझा काय करतो तुम्ही म्हटलं ना, पण ह्या माणसाबद्दल मी कशाला काय सांगू, या माणसाकरता मला चार शब्द देऊन बोलावं लागले, हे माझं भाग्य आहे. माझा भाग्य होतो असं मी काय म्हणणार, हे माझं भाग्य आहे. आणि म्हणून त्याच्या पूर्वी आपण होऊन या चर्चा करलेला आहोत. किमान तीस दिवसामध्ये सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस सभा आपण या भागामध्ये घेतल्या आणि म्हणून सगळा भाग आमचा परिचित झालेला आहे. पुन्हा या ठिकाणी तुम्ही मला बोलावलं आणि बोलावून जो या ठिकाणी मान सन्मान केला त्याबद्दल आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि देशाच्या पंतप्रधानांनी भारतीय जनता पार्टीनं आचारसंहितेला भंग केला तरी चालतो. आज कोल्हापूर शहरामध्ये जाऊन बघा तुम्ही, निवडणूक निर्णय निर्णय निवडणूक आयुक्ताच्या निर्णयाप्रमाणे कुठल्याही सरकारी प्रॉपर्टीवर कुठल्याही पक्षाचा बॅनर, कुठल्याही पक्षाचं पोस्टर, कुठल्याही पक्षाचं प्रचाराचं साहित्य लावता येत नाही. पण मी बघितलं मगाशी संपूर्ण रस्त्यावर दोन्ही बाजूला टेलिफोनचे पोल असतील, इलेक्ट्रिक पोल असतील, त्याच्यावर मोठे मोठे नरेंद्र मोदींचे कटआउट. तुम्हाला काय या देशाची लोकशाही तुम्हाला मान्य नाही काय? कायदा तुम्हाला मान्य नाही का? गरीब गोरा गरीब गोर गोर गरिबाकरता फक्त कायदा आहे, आमच्याकरता कायदा नाही. दहा वाजून एक मिनिट झालं तर इथं कुठेतरी निवडणुकीतले त्यांचे कावळे कुठे असतीलच, ते लगेच जागा करायला लागतील. म्हणून आपण वेळ न काढण्याच्या ऐवजी मी वेळ झाला म्हणून पुन्हा कधीतरी संधी मिळण्याच्या ऐवजी महाराजांना विनंती करतो की तुम्ही निवडून तर येणार आहात, पण त्या निवडणुकीच्या वेळेला थोडीशी माझी आठवण करा की जेणेकरून मी तुमच्या निवडणुकीला त्या निवडणुकीमध्ये सामील होईल, हा विश्वास देतो. आपल्या सर्वांना घेतो. जय हिंद.